सर, हिट अँड रनच्या कायद्याविरोधात अद्यापही म्हणजे वातावरण शांत झालं नाही. अनेक चालक आंदोलन करीत आहे. चालकांनी वाहनेसुद्धा रोखण्याचा प्रयत्न केला आहे. यावर आपण काय आता या ठिकाणी आदेश द्याल आणि काय मार्गदर्शन कराल?
नवीन कायद्यामध्ये जो हिट अँड रनबद्दल 106(2) सेक्शन लावण्यात आलेला आहे. या सेक्शन संदर्भात जे काही वाहन चालकांमध्ये आणि ड्रायव्हर्स संघटनांमध्ये आणि ट्रान्सपोर्ट असोसिएशनमध्ये जो संभ्रम निर्माण झाला होता, याबद्दल केंद्र शासनाचा जो आहे गृह मंत्रालयाने पत्रक काढून यामध्ये असं सूचित केलेलं आहे की हा कायदा अंमलात आलेला नाही आणि हा जो कायदा आहे हिट अँड रनच्या संदर्भातला सेक्शन तो ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट बॉडीशी जोपर्यंत त्यांचा काँग्रेस, ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसशी जोपर्यंत त्यांची संवाद होत नाही आणि चर्चा होत नाही तोपर्यंत हा कायदा ते अंमलात आणणार नाही, असं स्पष्ट जो आहे लेखी गृह विभागाने आदेश जारी केलेले आहेत. त्यामुळे ड्रायव्हर्स बांधवांनी कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये संभ्रम पाळू नये की असा कायदा लागू झालेला आहे, असा कुठलाही कायदा लागू झालेला नाही अद्याप. आणि याबद्दल केंद्र शासनाकडून गृह मंत्रालयाने निवेदनसुद्धा जारी केलेलं आहे. त्यामुळं कोणीही आंदोलनसारखे प्रकार करू नये आणि कुठल्याही वाहन चालकाला अडवून जबरदस्तीने त्याला सामील करून घेण्यासाठी प्रयत्न करू नये किंवा कोणालाही वाहतूक मध्ये अडथळा निर्माण करून कायदा हातात घेऊ नये असे मी सर्वांना आवाहन करतो.